नमस्कार. आत्तापर्यंत ह्या ऊसाला रामा ॲग्रोटेकचे मी ते तीन डोस दिलेले आहेत. काय त्यांनी सांगितलं होतं की मला त्या तीन चार डोसमध्ये हा भरीला नव्वद दिवसात ऊस आणून देईल, त्याप्रमाणे हा ऊस नव्वद दिवसात भरीला आलेला आहे. कारण आत्ता त्याच्या तीन ते चार गाड्या प्रत्येक ऊसाला फुटलेले आहेत. काय आणि सर्वसाधारण पंधरा ते वीस फुटवे याप्रमाणे फुटवे बी आत्ता सर्व जिवंत आहे. कॅनॉपी बी कॅनॉपी एकदम उत्कृष्ट आहे. पानाची रुंदी चांगली आहे. काय
आणि ग्रोथ कसा आहे ऊसाचा?
ऊसाची ग्रोथ एकदम उत्कृष्ट आहे. काय आणि प्रत्यक्ष खात्री जर कोणाला करायची असेल तर सोनके मुक्कामी रोडच्या कडेलाच अशोक कोंडीराम भोयटे यांची वस्ती आहे आणि पूर्ण तो माळ रानातला ऊस आहे असून ज्याला कोणाला पाहायचं असेल त्यांनी रोडवरून पाहू शकता. ह्या आणि महत्त्वाचे म्हणजे ह्या प्लॉटला कुठलंही रासायनिक खत अद्याप वापरलेलं नाही, फक्त कोंबडी खताचा थोडासा मी हे वापर केलेला आहे. त्या व्यतिरिक्त बाकी रामा ॲग्रोच्या डोसवरच हे पूर्ण प्लॉट आहेत.